जोड पाया पड. अगो यो आपला pandurang आहे, pandurang. हा
बा, आपल्या घरी हा आहे तो vitthal आणि हा pandurang वेगळे आहेत का र?
हा
नाही बाळा, दोन्ही बी एकच.
हा.
दोन्ही बी एकच, का माझ्याशी बोलत कसा नाही?
या पोरीच एक आखरीतच असते बघा. अक्षी तुझ्यावर गेली हा बघ.
जना बाळा, अगं देव कुठं असा गप्पा मारतो भाई ग? तुझं आपलं काहीतरी पोरचाळ बघ.
जा, तुम्हाला आमचा लबाडच लागतो.
तसं नाही,
काय रे vitthal, मला खोटं पाडतोस होय र?
ए, असं बोलू नाही. अगं देव हाय त्यो.
या दोघांवर बोल की माझ्याशी.
अगं आता तुम्हीच सांगा. हे जरा चल उठ पोरी, अगं आपल्याला परताय हवा आता. हा असं काय करतेस बर? हा.